नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या श्री महालक्ष्मी या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप खास होणार आहे, कारण असे मी तुम्हाला 5 उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमची आर्थिक तंगी जी आहे ती निघून जाईल. तुमच्या घरी सतत जर दरिद्रता येत असेल, आलेला पैसा जर घरामध्ये राहत नसेल, तर हे प्रभावशाली उपाय जे आहेत, जे शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, ते तुम्हाला करायचे आहेत. आणि हे उपाय अगदी प्रभावशाली आहेत आणि खूप लोकांची मनोकामना असेल किंवा जी काही त्यांचं इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे. उपायाने हर लोकांची मनोकामना जी आहे ती पूर्ण झालेली आहे. त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. उपाय अगदी साधे सोपे आहेत आणि तुम्ही रोजच हे उपाय म्हटलं तरी करू शकता. पण तुम्हाला हे उपाय गुरुवार आणि शुक्रवार करायचे आहेत. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या 2 वारी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. आणि मित्रांनो, जेव्हा माता लक्ष्मीचा हात आपल्या डोक्यावरती राहतो ना, तेव्हा आपल्या जीवनातील सारे दुःख, दरिद्रता यांचा नाश होतो. आणि मी जे आज उपाय घेऊन आलेले आहे ना, त्यामुळे तुमचं दरिद्रता जाणार आहे. तुमचं आरोग्याबद्दल कोणाला जर काही समस्या असेल तर त्यासुद्धा संपणार आहे. तुमच्या मुलांचं शिक्षण वगैरे, तुमच्या घरामध्ये कोण कोण जर उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करत असेल किंवा उच्च नोकरीसाठी प्रयत्न करत असेल तर त्याला यश मिळण्यासाठी सुद्धा हे उपाय अत्यंत महत्त्वाचे आहेत. मनोकामना मागणारा असा हा दिवा आहे, तो तुम्हाला तुमच्या देवाऱ्यामध्ये लावायचा असतो. मनोकामना पूर्ती दिवा असं बोलतात या दिव्याला आणि ह्या दिव्याचा उल्लेख देखील शास्त्रामध्ये केलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की तिन्ही सांजेच्या वेळेला शुक्रवारी किंवा गुरुवारी हा दिवा आपल्या मंदिरामध्ये लावायचा असतो. त्या दिवशी सर्वप्रथम आपल्याला सकाळी उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य तुम्हाला या दिवशी द्यायचं आहे. आणि अर्घ्य दिल्यानंतर तुमच्या उंबऱ्यावरती तुम्हाला जे आहे हळदीचं लेपन या दिवशी करणं खूप गरजेचं आहे, कारण जिथे हळदीचं लेपन केलं जातं त्या घरातली नकारात्मकता जात असते आणि तिथं माता लक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे रोज नाही जमलं तरी तुम्हाला गुरुवार आणि शुक्रवार या 2 दिवशी हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुमच्या दरवाजामध्ये लक्ष्मीची पावलंही तुम्हाला उठवायची आहेत. ती कशासाठी, तर माता लक्ष्मीचं स्वागत आपल्या घरामध्ये होण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवाऱ्यामध्ये तिन्ही सांजच्या वेळेला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा जो आहे तो आपल्या मोहरीचं तेल असतं त्या दिव्याला तुमच्या देवाऱ्यामध्ये तिन्ही सांजच्या वेळेला मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा आहे. जो तुम्ही रोज दिवा लावता तेलाचा तो लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि एक वेलची टाकायची आहे. ही आहे तुमची म्हणजे मनोकामना पूर्तीसाठी. जर तुमची एखादी इच्छा असेल ते पूर्ण होत नसेल तर तुम्हाला इथे इच्छा हे तुम्हाला सांगून हे तुम्हाला असा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि त्या देवाने देवाला निरंजन तुम्हाला ओवाळायचं आहे. आणि हे जे आहे वेलची आणि लवंग ते तुम्हाला नंतर पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे तुम्हाला मित्रांनो.
त्यामुळे तुमची जी मनोकामना तुम्ही मागितलेली आहे ती देवापर्यंत पोहोचत असते. दुसरा असा उपाय आहे की त्याच दिव्यामध्ये तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. तुपाचा दिवा हा माता लक्ष्मीसाठी अतिशय प्रिय असतो आणि हळद म्हणजे समृद्धीचं प्रतीक असतं. त्यामुळे जर असा दिवा लावला तर तुमच्या घरामध्ये धनदौलत ही भरभरून येईल मित्रांनो, कारण की माता लक्ष्मीला अत्यंत प्रसन्न करणारा हा दिवा आहे. त्यामुळे हा दिवा गुरुवार आणि शुक्रवारी तुम्ही आवर्जून लावला पाहिजे. ऐन दिवशी तुम्ही जरी तेलाचा दिवा लावला तरी चालेल, पण गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी माता लक्ष्मीसाठी तुम्हाला असा दिवा लावायचा आणि अगदी चिमूटभर देवाऱ्यातली जरी हळद तुम्ही त्यात चिमूटभर जरी टाकली तरी बघा तुम्ही, तुमचा विश्वास नसेल तरी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. फक्त चिमूटभर हळद तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि तुमची मनोकामना जी आहे ती मागायची आहे. तुमच्या घरामध्ये पैसा पाणी हा भरभरून येणार का तर येणारच. एवढा प्रभावशाली हा उपाय मित्रांनो आहे. हा उपाय देखील तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला 4 गुरुवारमध्ये किंवा 4 शुक्रवारमध्ये हा अनुभव नक्की येईल. त्यानंतर मित्रांनो माझी मैत्रीण सांगत होती की तिने पण जो आहे तो तेलाच्या दिव्यामध्ये 4 काळ्या मिऱ्या टाकल्या होत्या, त्यामुळे तिच्या घराला लागलेली जी काही नजर आहे ना, नजर बाधा ती दूर झाली होती. हा उपाय पण अगदी प्रभावशाली आहे. तुम्हाला त्याच तेलाच्या दिव्यामध्ये तुम्हाला 4 मोहरी टाकायच्या आहेत. मोहरी टाकल्यामुळे तिची जी काही लागलेली नजर आहे ती त्या घराची गेलेली होती. त्यानंतर तुम्हाला तेलाच्या दिव्यामध्ये तुम्ही 4 जर अक्षदा टाकल्या तर तुमच्या घरामध्ये उदंड आयुष्यासाठी किंवा कोण तुमच्या घरामध्ये आयुष्य वाढण्यासाठी लोकांचं हे चांगला उपाय आहे की 4 अक्षदा तुम्हाला त्यात टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला जर मिरे त्याच्यामध्ये टाकले मिरे तर तुमच्या घरामधली जी नकारात्मकता आहे ती निघून जाण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे असे छोटे छोटे उपाय आहेत. 4 ते 5 हे दिवे आहेत अशा पद्धतीचे तुम्ही लावू शकता. तुम्हाला जर मग आर्थिक संकट असेल तर वेगळा दिवा, तुमच्या घरामध्ये पैशा पाण्याची असेल तर तुम्हाला चिमूटभर हळदीचा दिवा लावायचा आहे. जर नजर लागली असेल तर मोहरीचा दिवा लावायचा आहे. जर नजर तुमच्या घरात तुम्हाला वाटत असेल की वाईट शक्ती आपल्या घरात आहे तर 4 जे आहे ते मिरे तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला जर कापूर तुमच्या ह्याच्यामध्ये टाकला तर तुमच्या घरामध्ये जर कोणतं काम अडकलं असेल, तुमचं जर कोणतं काम सक्सेस होत नसेल तर एकदम एक कापूर आहे त्याचं 2 3 4 तुकडे करायचे आहेत आणि ते तुम्हाला जे आहे तेलाच्या दिव्यामध्ये तिच्यात टाकायचं आहे. पण हा अत्यंत प्रभावशाली, यामुळे काय होतं, कापराने नकारात्मकतासुद्धा त्या आपण त्या दिव्यात टाकल्यानंतर घरातली जात असते आणि आपल्या घरातलं वातावरण अत्यंत प्रसन्न होत असतं. त्यामुळे मित्रांनो हे छोटे छोटे उपाय आहेत, पण हे उपाय आपल्याला असं वाटतात की काही नाही, पण खरंच तुम्ही 4 गुरुवार फक्त हे उपाय करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. आणि हे उपाय अगदी शास्त्रामध्ये लिहिलेले उपाय आहेत आणि हे सगळे लोक करत असतात. आपल्याला फक्त सांगितलेलं असतं, आपण ऐकतो आणि सोडून देतो, पण यासाठी मला नाही वाटत कोणते पैसे खर्च करण्याची गरज आहे. फक्त जर विश्वास ठेवला की हां, हे केल्याने माझं ठीक होणार आहे आणि मी हे करत आहे, जर तुम्ही देवावरती श्रद्धा करत असाल तर नक्कीच तुमचा हा विश्वास तुमचा सच्चाई म्हणून तुमच्या समोर येईल आणि तुम्हाला याचा रिझल्ट लवकरात लवकर बघायला भेटेल. त्यानंतर तुमची जर वाटत असेल की तुम्हाला घरामध्ये खूपच तुमच्या भांडण आहे, कलह आहे, तर तुम्हाला माता लक्ष्मीकडे म्हणजेच तुळशीकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातलं वातावरण हे शांत राहावं. तुमच्या घरातली मुलं सतत भांडत आहेत, चिडचिड करत आहेत, तर माता तुळशीमध्ये तुम्हाला 2 लवंगा टाकून तुळशीमध्ये दिवा असा गुरुवार आणि तुम्हाला शुक्रवार लावायचा आहे. त्यामुळे सुद्धा तुळशी माता प्रसन्न होते. शिवाय तुमच्या घरामध्ये सुख राहतं, समृद्धी राहते, धनदौलत येत राहते. आणि माता लक्ष्मी ही विष्णूंना अतिशय प्रिय असल्यामुळे विष्णूंची कृपा देखील तुम्हाला राहील जेव्हा तुम्ही गुरुवारी तुळशीच्या तुमच्या तुळशीमध्ये दिवा तुम्ही लावणार आहात. तर मित्रांनो, असे जे उपाय आहेत ते तुम्हाला करायचे आहेत फक्त गुरुवार आणि शुक्रवारी. तर अजूनही मी या चॅनलमध्ये नवनवीन असे उपाय तुमच्यापर्यंत घेऊन येत असते आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जर कोणाकडे काही प्रॉब्लेम असतील तर त्याच्यापर्यंतसुद्धा हा व्हिडिओ पोचावा आणि त्याच्या जीवनातले सुद्धा दुःख दरिद्र हे निघून जावेत आणि त्याच्यावरती सुद्धा माता लक्ष्मीची, श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा व्हावी आणि त्याचं सगळ्यांचं भलं व्हावं, कल्याण व्हावं हीच अपेक्षा. धन्यवाद.